तो स्वाभिमान, तो मान आणि तो सन्मान त्याच लेवलला ठेवण्यासाठी अभ्यास करा. आणि मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेत मला आता सांगत होते साहेब की स्पर्धा परीक्षेमध्ये रेशो कमी आहे. आता शिक्षकांनी सुद्धा काय झालंय, का कमी आहे रेशो तुम्हाला सांगतो. सगळ्या शिक्षकांचे मुलं हे बऱ्यापैकी नीट, इंजिनिअरिंग, डॉक्टर याच्याकडे जास्त वळत आहे. तेही चांगलं क्षेत्र आहे, मी म्हणणार नाही इकडे आणि तिकडे, परंतु स्पर्धा परीक्षा सुद्धा एक चांगलं क्षेत्र आहे जे आजमावलं पाहिजे. आणि आज अभिमानानं सांगेल की जे गावखेड्यातले पोरं आहेत, जे उलट ऊसतोड कामगाराचे शेतकऱ्याचे पोरं आहेत, हे आज स्पर्धा परीक्षा जास्तीत जास्त अभ्यास करतात आणि निकालामध्ये सुद्धा गरिबाचे आणि सामान्यातले पोरच तुम्हाला जास्त दिसत आहेत. ही अभिमानाची बाब आहे. आणि बीड जिल्ह्याचा रेशो तर जास्त आहे, म्हणजे तुम्ही जरी पाहत नसाल पण आज आम्ही पाहतो P S I, S T I, A S O, tax assistant, clerk आणि इव्हन राज्यसेवेत सुद्धा बीड जिल्ह्याचा रेशो चांगला आहे. तुम्ही जरी पाहत नसाल पण आज आम्ही पाहतो P S I, S T I, A S O, tax assistant, clerk आणि इव्हन राज्यसेवेत सुद्धा बीड जिल्ह्याचा रेशो चांगला आहे. त्यामुळं आता मुलांनी त्या पण क्षेत्राचा विचार करत आपलं मार्गक्रमण केलं पाहिजे. मला पुढे जायचं असल्यामुळं मी जास्त वेळ घेत नाही, परंतु खऱ्या अर्थानं नक्की कधी जर भविष्यात मला तुमच्या पुढच्या कधी कार्यक्रमाला येण्याचा योग भेटला तर मी आवर्जून येईल. तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. ज्या मुलांचं आपण आता कौतुक केलं त्या मुलांचं अभिनंदन करतो. तुमच्या पतसंस्थेलाही खूप खूप शुभेच्छा देतो. असंच तुमचं इथं भांडवल लावलंय, भाग भांडवल अठ्ठावीस कोटी आहे, ते शंभर कोटीपर्यंत जावं. तुम्ही असंच उत्तरोत्तर प्रगती करत राहावं. आमचंही एखादं खातं या बँकेत असावं, पण ती फक्त शिक्षकांची आहे, बरोबर ना? पाहू, चान्स आहे, अजून लग्न झालेलं नाही. तर सगळ्यांना शुभेच्छा देत आणि सगळ्यांचे खूप खूप आभार मानत मला इथं बोलावलं, आमंत्रित केलं, सन्मान केला, कौतुक केलं, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. असाच कार्यक्रम तुमचा पुढे चालू राहू द्या आणि मी आपली रजा घेतो. Thank you. Jai Hind.